या की इकडे.
अचानक रात्री 2:30 वाजता ढगफुटी झाली आणि बोरगाव धडकनाळा ह्या गावातला सगळा सारा शिवार अक्षरशः मातीमुक्त झालेला आहे. शेतकऱ्यांच्या शेतातले शेड राहिले नाहीत, शेकडो जनावरं वाहून गेलेली आहेत, 2-3 ट्रॅक्टर वाहून गेलेली आहेत, ॲटो रिक्षा रस्त्यावर सोडलेल्या वाहून गेलेल्या आहेत. म्हणजे खऱ्या अर्थाने हे निसर्गाने या परिसरातल्या तमाम शेतकरी आणि सर्वांवर मोठा घालाच घातलेला आहे. शेतकऱ्यांना दर 2-4 वर्षाला असं संकट समोर उभं राहतं, कसं करणार शेतकरी? धाय मोकलून रडायला लागलेत. अनेक घराघरामध्ये पाणी शिरलेलं आहे. खरं तर तुती लागवड केलेली जमीन, या जमिनीत खाली माती शिल्लक राहिली नाही. शेतकरी हवालदिल झालेला आहे. खूप अडचणी आहेत, हिंमत होत नाही. कसं करणार, कोणत्या म्हणजे हिमतीनं या शेतकऱ्यांनी जगायचं हे कळायला आता या ठिकाणी काहीच आमच्यासमोर पर्याय दिसत नाही. म्हणून सरकार मायबाप निश्चितच या घटनेकडे, त्यांनी सरकारने पंचनामे सुरू केलेले आहेत. सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी पहाटेपासून काम करत आहेत, पण हमेशा येणारं हे संकट कायमस्वरूपी निघून जाण्यासाठीचा पर्याय आणि नियोजन मात्र लवकरात लवकर होणं आवश्यक आहे. ही मागणी तमाम या भागातल्या नागरिकांतर्फे आणि गावकऱ्यांच्या तर्फे मी या ठिकाणी जिल्हा परिषदेचा माजी उपाध्यक्ष म्हणून रामचंद्र तिरुके या ठिकाणी करत आहे.